नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत भरपूर प्रोटीन, फायबर्स, मिनरल्स असणारे हरभरा चाट आणि त्याचे Soup. तर त्यासाठी आधी 1 कप काळे हरभरे जे आहेत ते रात्रभर भिजवून ठेवायचे. किमान 7 ते 8 तास भिजले गेले पाहिजेत. किमान 7 ते 8 तास भिजवलेले हरभरे. सर्वात आधी आपल्याला एक वाटण वाटून घ्यायचे आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. थोडंसं पाणी ॲड करायचं आणि हे वाटून घ्यायचं. असं वाटण तयार करून घ्यायचं. कुकरमध्ये भिजवलेले हरभरे घालायचे. त्यात तयार करून घेतलेले वाटण, मोठ्या मोठ्या फोडी टोमॅटोच्या आणि काही मसाले आपल्याला लागणार आहेत. अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 मोठा चमचा धणेपूड, पाव चमचा जिरपूड, थोडंसं हिंग, 1 मोठा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार काळं मीठ, काळा मिरीची पूड थोडीशी आणि भरपूरसं पाणी, चांगले 3-4 ग्लास पाणी घालायचं. ह्यात तेल, तूप, बटर असं काहीही घालायचं नाहीये. आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरची शिट्टी सुटली की पुन्हा एकदा उकळून घ्यायचे. हरभरा चेक करून घ्यायचा आहे आपण, हा व्यवस्थित शिजलाय. हे असेच पातळ ठेवायचे आहे. ह्या स्टेजला तुम्ही चाखून बघा तिखट मीठ. थंडी आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये पिण्यासाठी अतिशय उत्तम असं Soup. उकळी घेताना टोमॅटोच्या एक्स्ट्रा ज्या साली आहेत ना त्या काढून टाकायच्या. अर्ध लिंबू आपण ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम सर्व करायचं. हरभरा Soup तर करून झाले. आता आपण वळूया हरभरा चाटकडे. त्यासाठी आवडीप्रमाणे काकडी, कांदा, टोमॅटो, गाजर आणि फळं चिरून घ्यायची. हरभरे घ्यायचे, एका मोठ्या झाऱ्याने पाणी काढून टाकायचं.
थोडासा कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर, बारीक चिरलेले सफरचंद, थोडेसे डाळिंबाचे दाणे, लिंबू पिळून घ्यायचं, थोडंसं मीठ, चमचाभर चिंच गुळाची चटणी, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना असेल तर तोही बारीक चिरून घाला. व्यवस्थित चमच्याने ढवळून घ्या. कलरफुल असं हेल्दी Chat तयार आहे.
कशा वाटल्या दोन्ही रेसिपीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.